नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. ज्येष्ठ अभिनेते किशोर प्रधान यांचं वृद्धापकाळाने निधन झालंय. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी होते. वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी मुंबईतील वांद्रे येथील निवासस्थानी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मराठी, हिंदी सिनेमा, रंगभूमी, जाहिरात या विविध माध्यमांमधील अभिनयाने त्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. किशोर प्रधान यांच्या निधनानं सिनेसृष्टीत हळहळ व्यक्त होत आहे. मध्य रेल्वेच्या बदलापूर ते karjat स्थानकादरम्यान रविवारी म्हणजेच तेरा जानेवारीला मेगा ब्लॉक असल्याने याचा परिणाम लांब पल्ल्याच्या गाड्यांवर आणि लोकल सेवेवर होणार आहे. सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत हा ब्लॉक असणार आहे. यामुळे नेरळ माथेरान तसेच लोणावळा या ठिकाणी जाणाऱ्या पर्यटकांचे आणि प्रवाशांचे रविवारी हाल होणार आहेत. भिवंडीमधील शेतकऱ्यांनी बुलेट ट्रेनच्या संयुक्त जमीन मोजणीस होकार दिलाय. त्यामुळे आता पुढील प्रक्रियेस वेग येणार आहे. शुक्रवारी भिवंडी प्रांत कार्यालयात प्रांताधिकारी डॉक्टर मोहन नळदकर यांच्यासमवेत झालेल्या चर्चेत शेतकरी संघटनेच्या प्रतिनिधींनी संयुक्त जमीन मोजणीस होकार दिलाय. जिल्हाधिकारी राजेश नार्वेकर यांनी दिलेल्या सूचनेनुसार गेल्या काही महिन्यांपासून बुलेट ट्रेनच्या भूसंपादनासंदर्भात शेतकऱ्यांशी जिल्हा प्रशासनाची सातत्याने चर्चा सुरू होती. ठाण्यातील पदपथ आणि रस्त्यांची दयनीय अवस्था झाली असताना पदपथावरील मॅनहोलचे झाकणे अर्धवट तुटलेले किंवा गायब झालेले आहेत. त्यामुळे नागरिकांना जीव मुठीत घेऊन पदपथावरून चालावे लागतंय. तर रस्त्यावरील मॅनहोलही रस्त्याखाली गेल्याने वाहने चालवताना अपघात होण्याची शक्यता आहे. एकूणच महापालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे पदपथ आणि रस्ते मृत्यूचा सापळा ठरत आहेत. ऊस दरावरून स्वाभिमानी शेतकरी संघटना पुन्हा आक्रमक झाली आहे. ऊसाला दोन हजार तीनशे रुपये पहिली उचल दिल्यामुळे काल रात्री रेठरे हरणाक्ष येथील कृष्णा साखर कारखान्याचे गेटकेन ऑफिस पेटवून दिले. एक रकमी एफ आर पी द्यावी, दोन हजार तीनशे रुपये पहिली उचल नको अशी भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेची आहे. पण पहिली उचल दोन हजार तीनशे रुपये दिली गेल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आंदोलनाचा बडगा उचललाय. आरोग्य विभागातील रिक्त पदे विहित कालमर्यादेत भरण्यासाठी तातडीने कार्यवाही सुरू आहे. टाटा कर्करोग रुग्णालयाचे केंद्र ठाणे येथे सुरू करण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार असून सर्वच जिल्हा रुग्णालयात मोफत केमोथेरपी सुविधा सुरू करावी, समाजातील शेवटच्या घटकाला अपेक्षित असलेली चांगली आरोग्यसेवा देण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन आरोग्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. आरोग्यमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर प्रथमच विभागाची आढावा बैठक मंत्रालयात घेतली, त्यावेळी ते बोलत होते. सध्या नाव बदलण्याचा जमाना आहे आणि आता पेट्रोलचेही नाव बदलणार असून त्याचे नाव पंडित दीनदयाळ उपाध्याय बहुमूल्य तरल पदार्थ असे ठेवले तर यात नवल वाटायचे कारण नाही, असा टोला माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी लगावलाय. राष्ट्रवादीच्या निर्धार परिवर्तन संपर्क यात्रेच्या प्रसंगी ते बोलत होते.
बेस्ट कर्मचाऱ्यांचा पाचव्या दिवशीही संप सुरूच आहे. या संपावरून मनसेनं सरकारला इशारा दिलाय. संपावर तोडगा निघत नसेल तर मनसे आपल्या स्टाईलने सोमवारी आंदोलन करणार अशी भूमिका मनसेने मांडली. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या शिष्टमंडळाने गुरुवारी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली होती. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या संपाला दिशा देण्याचे आदेश यावेळी राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना दिले होते. संपावर तोडगा न निघाल्यामुळे बेस्ट संपाबाबत पुढची रणनीती ठरवण्यासाठी मनसे कर्मचारी संघटनेची तातडीची बैठक पार पडली. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.